नवीन खरेदी जवळपास येणार आहे, काय बोला?
माझे बंधू आहेत आकाश शेठ राऊत, म्हणजे माझे भाऊच आहेत. तसेच आमचे भंगारपाड्याचे राजेश शेठ वास्कर आहेत, नयन शेठ कटेकर आहे, म्हणजे तोच भंगारपाडा जो ग्रुप आहे सगळे. मी प्रत्येक बाईटमध्ये त्यांचं नाव माझ्या लक्षात राहत नाही, म्हणून आता अचानक आठवलं त्यांचं नावही, म्हणजे ती सगळी माझी मित्रमंडळी माझ्या भावासारखेच आहेत. आमच्या सगळ्यांचा ग्रुप आहे. आता माझे मोठे बंधू आहेत, म्हणजे माझ्यासोबतचेच आहेत आकाश शेठ राऊत. येणाऱ्या काळामध्ये त्यांचीही तुम्हाला मी यूट्यूबमार्फत, त्यांनी मला असं बोलले नाही पण यूट्यूबमार्फत मी सांगतो, त्यांची ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी होणार आहे. तीही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समोर दिसेलच. ते आमच्या दोघांमध्ये सस्पेन्स आहे, पण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जग जाहीर होईल का कुठला बैल घेतो ना आकाश शेटनी, कुठला असा एवढ्या किमतीचा आणि सगळ्यात मोठी म्हणजे आजपर्यंत जेवढी खरेदी झाली आहेत महाराष्ट्रात त्या खरेदींपैकी सगळ्यात जास्त टॉपची खरेदी, ते पण आम्ही लाईव्ह करून लोकांना प्रेक्षकासमोर दाखवणार आहे. काय होतं, लोक खरेदी करतात एक आणि लोकांना सांगतात एक बॅनरवरती. त्यासाठी मी आकाश शेटला स्वतः बोललो होतो, शेठ आपण कराल तर लाईव्ह करायचं, रक्कम देताना पण दाखवायची आणि त्यांना बैल घेताना पण दाखवायचं, आणि शंभर टक्के पूर्ण महाराष्ट्राला दिसणार का आकाश शेठ कुठला बैल घेतोय तर.
नक्कीच ना, काय जास्त हेवा देवा नको त्यामध्ये.
धन्यवाद. काहीच नाही, काहीच नाही, एकदम ट्रान्सफर असा तो विषय असेल, बैल त्यांचा नियोजन आहे, तो बैल इकडे आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये बसला, शंभर टक्के त्यांनी किंमत बोलायची आणि आकाश शेठ तेवढी किंमत द्यायला तयार आहेत आणि तो बैल घ्यायला तयार आहेत.
नाही, लोकांचं लक्ष ना दुसऱ्या एक वस्तूकडे लागलं असेल, कारण
आता तो त्यांचा आता तो सस्पेन्स आहे, ते येणाऱ्या काळामध्ये जास्त दिवस नाही, येणाऱ्या दोन चारच दिवसाचा वेळ आहे. ह्या पावसाळ्याच्या पहिल्यात आमच्या मोठ्या बंधूंची खरेदी होणार आहे, ती पण टॉपची खरेदी होणार आहे. जे जे बोलतात आम्ही एवढे माग घेतला तेवढा माग घेतला, पण आम्ही लाईव्ह दाखवू का आम्ही किती लाखाचा बैल आकाश शेठ घेऊ शकतो, ते एक पूर्ण महाराष्ट्राला दिसेल.
नक्कीच ना, आकाश शेठला तुमच्याकडनं शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.